नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेखरवाडी येथे बिबट्याच्या हल्ल्यात सात शेळ्या ठार, दोन शेळ्या गंभीर जखमी तर एक शेळी बिबट्या तोंडातून घेऊन पसार. मेंढपाळावर दुःखाचा डोंगर. घटनास्थळी आमदार सदाभाऊ खोत यांची भेट. वाळवा तालुक्यातील शेखरवाडी येथे सौरभ पाटील यांच्या शेतात पंधरा वीस दिवसापासून शंकर गणपती वाघमोडे यांची व त्यांच्या सहकाऱ्यांची अशी एकूण दोनशे ते तीनशे शेळ्या रोज रात्रीच्या वेळेस शेतात बसण्यासाठी होत्या. आज रोजच्याप्रमाणे आजही बसण्यासाठी शेतामध्ये होत्या. त्यामध्ये आज बिबट्याने हल्ला चढवत सात शेळ्या ठार केल्या, दोन शेळ्या गंभीर जखमी केल्या तर एक शेळी बिबट्या तोंडातून घेऊन पसार झाला. या घटनेमुळे मेंढपाळ वाघमोडे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेची माहिती मिळताच आमदार सदाभाऊ खोत यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. वन विभाग अधिकारी यांना या घटनेची माहिती देण्यात आली.
वरून उडी मारली आणि पलीकडे कोपऱ्यात
अरे पण ती ही सळी असताना सुद्धा
नाही, सगळे आत नाही, सगळे आत नाही.
ही बोरात टाकले मी त्या तेवढ्या भ्यामुळे म्हणा बघा तकंड तर कोपऱ्यात उडी मारल्या,
वर मोकळा आहे, ती साईडनं सगळे आहे.
नाही असू दे की, पण त्यानं वर कसं काय
हा.
वरून तकंड उडी मारल्या कोपऱ्यात.
आणि ते खाली पडलाय आणि पुन्हा वर त्याला निघायला कसं आलं सळी बिळी त्याला काय कसं
हा खाली पडल्या. आतलं मला वाटतं दुसऱ्याला उडी असणार आहे.
ते त्यात आणि हा, आणि त्यात पुन्हा त्याचा आहे पण का नाही भाऊ, आती चारायची आहे आपली अशी चारायची अशी पन्हाळ आहे.
ह्याव पाय ह्याव पाय दिली त्यानं.
पन्हाळा आहे. त्यातनं पुन्हा त्याने पाय पाय टाकून वर गेला बा पुन्हा जाताना जाताना त्यातनं.